तर नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि एक मजेदार होणार आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की आज आहे सात तारीख आणि आजपासून गणेशोत्सव चालू झालेला आहे. तर तुमच्या घरी देखील गणपती बाप्पांना आणला असाल, आमच्या देखील घरी गणपती बाप्पांना आणलेला आहे. आता मामाचा गणपती आणण्यासाठी निघालेलो आहे. तर आजचा जो काही मामाचा गणपती तो देखील तुम्हाला दाखवणार आहे ह्या व्हिडिओतून. आणि ज्या गणपती कारखाना आहे, जे गणपती शाळा आहे जिथे गणपती काढले जातात आणि तयार करून आपल्यापर्यंत आपल्याला दिले जातात, तर त्या शाळेला भेट देणार आहोत आपण. आणि गणपती वेगवेगळ्या रूपामध्ये गणपती बाप्पा बघायला भेटतात. तर आज आपण तिकडे जाणार आहोत. तर चला मग जाऊया आपण. बघू शकता या साईडला गणपती बाप्पा बघायला भेटत असेल. या साईडला देखील सुंदर अशा मूर्ती वगैरे गणपती बाप्पा कोरव दिसत असेल. गणपती बाप्पा हा आहे मामाचा गणपती, सो खूप सुंदर आहे. आणि असेच सर्व काही गणपती बाप्पा सुंदर असे बघायला भेटत असेल वेगवेगळ्या रूपामध्ये, मस्त एक नंबर. तर बघू शकता सुंदर असे गणपती बाप्पा वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला बघायला भेटतात. आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये आपापल्या घरी भक्त गणपती बाप्पांना घेऊन जाताना तुम्हाला बघायला भेटत असेल. पण हा जो क्षण आहे ना आताचा, एक नंबर भारी आहे. आणि आजचा दिवस देखील खूप चांगला आणि खूप भारी आहे.
गणपती बाप्पा मोरया. तर गणपती बाप्पांना मामाच्या घरी घेऊन आलेला आहे, तर बघू शकता. तर ह्या साईडला सुंदर असं गणपती बाप्पांना मकर बनवलेला आहे, बघू शकता. आणि ह्या साईडला आहेत गणपती बाप्पा. तर खाली ठेवण्याचं कारण आता हेच आहे की पूजा झाल्यानंतर मग मकरामध्ये गणपती बाप्पांना बसवण्यात येणार आहे. तर ते देखील आता तुम्ही बघू शकता, गणपती बाप्पांना मकरामध्ये बसवलेलं आहे आणि खूप भारी वाटतंय आता. तर मंडळी, सकाळी तुम्ही बघितलं असाल ह्या व्हिडिओच्या आधी, तर मी मामाकडे मामाचा गणपती आणण्यासाठी गेलो होतो. तर गणपती घरी घेऊन गेलो मामाचा. कधी व्हिडिओच्या आधी तुम्हाला बघायला भेटलं असेल. तर मंडळी, आजचा काही कारणास्तव व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडणारच, कारण हा गणपती बाप्पांचा व्हिडिओ आहे. जो कोणी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आपला हा व्हिडिओ बघत असेल ना, तर प्रत्येकाने ह्या व्हिडिओला लाईक करा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला आवडणार, कारण हा गणपती बाप्पांचा व्हिडिओ आहे. जो गणपती बाप्पा आपण घरी आणतो आणि मकरामध्ये बसवतो, एवढ्या वर्षभरातून एकदा तो गणपती बाप्पा आपल्या घरी येतात. तर म्हणूनच म्हणतो ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा प्रत्येकाने. आणि तुमच्या देखील घरी गणपती बाप्पा आणला असाल तर आजच्या ह्या गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत, सहा वाजलेले आहेत आणि मस्तपैकी ह्या हिरवेगार निसर्गामध्ये म्हणजे शेताच्या बांधावरती इथं उभे आहेत आणि बघू शकता हे मागे भात शेती लावलेली आहे आणि इथे आता मस्त व्हिडिओ शूट करतोय. तर चला मग आजचा व्हिडिओ आवडलाच नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू तसे नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care.